एक मुलगी शिकायला गेली दुसऱ्या शहरामध्ये, तेव्हा ते म्हणायला लागले की काहीतरी प्रॉब्लेम आहे, असा भास होतोय का, रात्री काही स्वप्नात दिसतंय का तिला? त्या तिच्या रूमच्या बाजूला एक वरांडा आहे, त्या वरांड्यामध्ये तिला एक बाई दिसते. काय झालं, एकदा माझे परिचित आले होते, म्हणजे खूप वर्षांपासून ओळख आहे आमची. अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात प्रत्येकाच्या आयुष्यात आणि भगवंताच्या, आमच्या गजानन महाराजांच्या कृपेने त्या माझ्याकडून थोड्या प्रमाणात सॉल्व्ह होतात, थोड्या नाही पूर्ण प्रमाणात सॉल्व्ह होतात. तर ते एक मी तुम्हाला घटना सांगते की एक मुलगी शिकायला गेली होती दुसऱ्या शहरामध्ये. आजकाल वेगवेगळा पुढचा कोर्स करायचा तर दुसऱ्या शहरामध्ये गेली होती. अर्थात मी सांगितलं पण होतं की हिला जाऊ दे वगैरे, पण तिचे जेव्हा पालक आले एकदा माझ्याकडे, तेव्हा ते म्हणायला लागले की काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, तुमच्या मुलीच्या बाबतीत आहे का? तर हो म्हणे, तुम्हाला कसं कळलं? तर म्हटलं हो मला माहिती आहे ती लांब गेली आहे, म्हणजे तिचंच काहीतरी असू शकणार. हो म्हणे, ती ना जरा घाबरते. बरं म्हटलं ठीक आहे. मी जरा पाहिलं वगैरे, मग तिला काही कोणी असा भास होतोय का, रात्री काही स्वप्नात दिसतंय का तिला, तिच्या रूममध्ये काही कोण आहे वगैरे, अशी मी चौकशी केली. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं, कारण मी स्वतःहून विचारल्यामुळे ते बोलले नाही नाही बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, तिला काहीतरी दिसतंय. म्हटलं थांबा, बघितलं त्यावेळेनुसार, म्हटलं कोणीतरी लेडीज दिसते का, कोणी बाई दिसते का? हो म्हणे तसंच आहे. म्हणे तिला एक त्या तिच्या रूमच्या बाजूला एक वरांडा आहे, त्या वरांड्यामध्ये तिला एक बाई दिसते. म्हटलं ठीक आहे आपण करू याच्यावर. मग काय झालं, मग सोडू का? म्हटलं तुम्हाला सोडायचं आहे का ते ठिकाण तर सांगा, सोडायचं असेल तर उपाय देण्यात अर्थ नाही, आपण दुसरी ठिकाणी जाऊ. नाही नाही असं काही शक्य नाही आहे. मग विचारलं की कुठे आहे, काय आहे, तिथे आजूबाजूला काय आहे, तुम्ही पाहिलं होतं का? या आत्ताच्या परिस्थितीवरून असं दिसतंय की तिथे कुठेतरी बाजूला किंवा त्या हॉस्टेलच्या समोर मला तर स्मशान दिसतंय. तेव्हा ते बोलले हो नक्की स्मशान आहे, हे आम्ही सुद्धा म्हणे ठरवलं होतं, विचारलं होतं त्यांना की हे स्मशान आहे, तुमचं इथे हॉस्टेल आहे. तर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही ती सगळी पूजा वगैरे केलेली आहे. मग पूजा केलेली असताना सुद्धा का त्रास होतो? तर एखाद्याची कुंडलीच अशी असते की एखाद्याचं ते काय म्हणतात त्याला, त्यांची ती परिस्थितीच अशी असते की त्यांना ती घटना त्यांच्या आयुष्यात घडते. मग ह्याच्यावर उपाय काय होऊ शकतं का? हो उपाय आहेत म्हणे, सगळ्या गोष्टींवर उपाय आहेत. मग त्यांना काही यंत्र, काही रत्न, परत मंत्र आणि त्या रूममध्ये काय ठेवायचं, कुठे ठेवायचं हे सगळं सांगितलं. त्यांनी सुद्धा तेवढ्याच विश्वासाने ते सगळं केलं आहे. आता त्या गोष्टीला 4 महिने झालेले आहेत. तर ती मुलगी आता तिला काही नाही दिसत आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे सगळ्या गोष्टींवर उपाय आहे, पण तुम्ही श्रद्धेने ते केलं पाहिजे. हनुमंतरायच एवढे पॉवरफुल आहेत की त्यांची हनुमान चालीसा किती पॉवरफुल असेल. भूत बाधा प्रेत सगळं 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 टाकून देणारे हनुमंतराय आहेत. हनुमान चालीसा सगळ्यांनी वाचावी, किंबहुना आत्ताच्या तरुण मुलांनी तर रोज एकदा वाचावी. कारण हनुमंत असे आहेत ना की तुम्हाला शक्ती देतात, तुम्हाला तुमचं, कारण नवविधा भक्ती जी आहे ती केवळ हनुमंतांनी केलेली आहे. मग दूत आहेत ते रामाचे, दास आहेत ते रामाचे, तर तुमच्याकडे जी पण कितीतरी गुण आहेत हनुमंताकडे, दास्यत्व आहे, मैत्रीत्व आहे, भक्ती आहे, मग ते गुण तुमच्यात येणार ॲटोमॅटिक. आणि अतिशय प्रभावी म्हणजे भूतबाधा, प्रेतबाधा किंवा नजरबाधा याच्यासाठी हनुमान चालीसा एक अप्रतिम रामबाण उपाय आहे, कारण ते रामाचे दूत आहेत, रामाचे दास आहेत. हनुमान चालीसा तुम्हाला आलीच पाहिजे.